करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
संभाजी भिडेंनी छत्रपती शिवाजी महाराजांबाबत वादग्रस्त विधान केलंय. याबाबत मंत्री उदय सामंतांना विचारलं असता त्यांनी तो प्रश्नच डावललाय. पाहूया.
मला अशा संवेदनशील विषयामध्ये अजिबात पडायचं नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं दैवत आहे, देशाचं दैवत आहे, तसं माझं देखील दैवत आहे. त्यांच्या राज्याभिषेकावर बोलणं, तो 6 जूनचा करावा की तिथीप्रमाणे करावा, एवढा मी अजिबात मोठा नाही. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा तिथीनुसार असू दे किंवा 6 जूनचा असू दे किंवा 365 दिवस असू दे, तो आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. त्याच्यामुळं काही लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 365 दिवस जरी साजरा केला तरी मी त्यांच्यासोबत आहे, परंतु मला या वादात पडायचं नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.